तू लगेच.
झालं झालं.
अनलिस्टेडमध्ये कर, अनलिस्टेडमध्ये कर.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG academy या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तरी पण आज आपण पाहणार आहोत नवीन अभ्यासक्रम जिल्हा न्यायालय भरती 1000 प्रश्न, लिपिक shipai hamal, GK general knowledge महत्त्वाचे प्रश्न आहेत, PYQ प्रश्न, MCQ, इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, कॅम्प्युटर अतिशय सोप्या पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रश्न पहिला, भारतात हरित क्रांतीची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? प्रश्न पहिला, भारतात हरित क्रांतीची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? उत्तर आहे 1965. जर माझे प्रश्नाचे उत्तर चुकले असले तर तुम्ही कमेंटमध्ये मला करून सांगायचं आहे. प्रश्न दुसरा, जिल्हा न्यायाधीशाची निवड खालीलपैकी कोण करते? प्रश्न दुसरा, जिल्हा न्यायालयाची निवड खालीलपैकी कोण करते? उत्तर आहे राज्यपाल. प्रश्न तिसरा, संविधान सभेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? प्रश्न तिसरा, संविधान सभेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? उत्तर आहे 1946. प्रश्न चौथा, लोकसंख्या मोजण्यासाठी कोणत्या प्रक्रियेचा उपयोग करतात? प्रश्न चौथा, लोकसंख्या मोजण्यासाठी कोणत्या प्रक्रियेचा उपयोग करतात? उत्तर आहे जनगणना.
प्रश्न पाचवा, स्वामी या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? प्रश्न पाचवा, स्वामी या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? उत्तर आहे रणजित देसाई. प्रश्न सहावा, महाराष्ट्र भूषण पुरस्काराची राशी किती लाखाची असते? प्रश्न सहावा, महाराष्ट्र भूषण पुरस्काराची राशी किती लाखाची असते? इथे 20 लाख आहे, परंतु 25 लाखाची पण आहे. प्रश्न सातवा, रात आंधळेपणा हा आजार खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? प्रश्न सातवा, रात आंधळेपणा हा आजार खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? उत्तर आहे व्हिटॅमिन ए. प्रश्न आठवा, ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी लिहिली होती? प्रश्न आठवा, ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी लिहिली होती? उत्तर आहे नेवासे. प्रश्न नववा, महाराष्ट्राच्या विधान परिषदेत एकूण किती सदस्य आहेत? प्रश्न नववा, महाराष्ट्राच्या विधान परिषदेत एकूण किती सदस्य आहेत? उत्तर आहे 288. प्रश्न दहावा, भारतातील स्थानिक स्वराज्य शासनाचे जनक कोणास म्हणतात? प्रश्न दहावा, भारतातील स्थानिक स्वराज्य शासनाचे जनक कोणास म्हणतात? उत्तर आहे लॉर्ड रिपन. प्रश्न 11, गोवा राज्याचे उच्च न्यायालय पुढीलपैकी कोठे आहे? प्रश्न 11, गोवा राज्याचे उच्च न्यायालय पुढीलपैकी कोठे आहे? उत्तर आहे मुंबई. प्रश्न 12, इंग्लंडप्रमाणे भारतात सॉरी प्रश्न 12, इंग्लंडप्रमाणे भारतातही पार्लमेंट असावी अशी मागणी कोणी केली होती? उत्तर आहे गोपाळ हरी देशमुख. प्रश्न 13, भारतात राष्ट्रीय स्तरावरील ऊस संशोधन केंद्र कुठे आहे? प्रश्न 13, भारतात राष्ट्रीय स्तरावरील ऊस संशोधन केंद्र कुठे आहे? उत्तर आहे कोइंबतूर. प्रश्न 14, पंचायत राजची मूळ कल्पना कोणाची होती? प्रश्न 14, पंचायत राजची मूळ कल्पना कोणाची होती? उत्तर आहे महात्मा गांधी. प्रश्न 15, डिजिटल सातबारामध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? प्रश्न 15, डिजिटल सातबारामध्ये कोणता राज्य प्रथम क्रमांकावर आहे? उत्तर आहे महाराष्ट्र.
प्रश्न 16, खालीलपैकी कोणता एक शब्द संगणकाशी निगडीत नाही? प्रश्न 16, खालीलपैकी कोणता एक शब्द संगणकाशी निगडीत नाही? उत्तर आहे PSU. प्रश्न 17, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन कुठे केले? प्रश्न 17, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन कुठे केले? उत्तर आहे महाड. प्रश्न 18, कोणत्या वर्षी भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली? प्रश्न 18, कोणत्या वर्षी भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे 1935. प्रश्न 19, सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्तीचे निवृत्तीचे वय किती वर्ष आहे? प्रश्न 19, सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्तीचे निवृत्तीचे वय किती वर्षाचे आहे? उत्तर आहे 65 वर्ष. प्रश्न 20वा, अनहॅपी इंडिया हे पुस्तक कोणी लिहिले आहे? प्रश्न 20वा, अनहॅपी इंडिया हे पुस्तक कोणी लिहिले आहे? उत्तर आहे लाला लजपत राय. प्रश्न 21, हिंदी अर्थकाराचे जनक म्हणून कोण ओळखले जातात? प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. हिंदी अर्थकाराचे जनक म्हणून कोण ओळखले जातात? उत्तर आहे न्यायमूर्ती रानडे. प्रश्न 22, आधुनिक चाणक्य म्हणून कोण ओळखले जातात? प्रश्न 22, आधुनिक चाणक्य म्हणून कोण ओळखले जातात? उत्तर आहे श्री राजगोपालाचारी. प्रश्न 23, महाराष्ट्रात सर्वात कमी लोकसंख्या कोणत्या वाई जिल्ह्यामध्ये आहे? प्रश्न 23, महाराष्ट्रात सर्वात कमी लोकसंख्या कोणत्या वाई जिल्ह्यामध्ये आहे? उत्तर आहे गडचिरोली. प्रश्न 24, विदर्भ विभागामध्ये एकूण किती जिल्ह्याचा समावेश होता? प्रश्न 24, विदर्भ विभागामध्ये एकूण किती जिल्ह्याचा समावेश होता? उत्तर आहे 11 जिल्हे. प्रश्न 25, महाराष्ट्रात एकूण किती जिल्हा न्यायालय आहेत? प्रश्न 25, महाराष्ट्रात एकूण किती जिल्हा न्यायालय आहेत? उत्तर आहे 29 जिल्हा न्यायालय आहेत.
प्रश्न 26, आधुनिक भारताचा निर्माता असे कोणास म्हणतात? प्रश्न 26, आधुनिक भारताचा निर्माता असे कोणास म्हणतात? उत्तर आहे राजा राम मोहन रॉय. प्रश्न 27, पानिपत या मराठी पुस्तकाचे लेखक कोण आहेत? प्रश्न 27, पानिपत या मराठी पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे विश्वास पाटील. प्रश्न 28, भारताचे राष्ट्रपती आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात? प्रश्न 28, भारताचे राष्ट्रपती आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात? उत्तर आहे भारताचे उपराष्ट्रपती. प्रश्न 29, अजंठा वेरूळ लेण्या कोणत्या खडकात कोरल्या आहेत? प्रश्न 29, अजंठा वेरूळ लेण्या कोणत्या खडकात कोरल्या आहेत? उत्तर आहे बेसॉल्ट. प्रश्न 29, 10 रुपयाच्या नोटेवर कोणाची सही असते? प्रश्न 29, 10 रुपयाच्या नोटेवर कोणाची सही असते? उत्तर आहे रिझर्व्ह बँक गव्हर्नर. प्रश्न 30वा, महाराष्ट्राला एकूण किती किमी लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? प्रश्न 30वा, महाराष्ट्राला एकूण किती किमी लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? उत्तर आहे 720 किमीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. प्रश्न 31, गोपाळ गणेश आगरकर हे कोणत्या वृत्तपत्राचे संपादक होते? प्रश्न 31, गोपाळ गणेश आगरकर हे कोणत्या वृत्तपत्राचे संपादक होते? उत्तर आहे केसरी. प्रश्न 32, घटना समितीचे अध्यक्ष पुढीलपैकी कोण होते? प्रश्न 32, घटना समितीचे अध्यक्ष पुढीलपैकी कोण होते? उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न 33, सहारा वाळवंट एकूण किती देशाच्या सीमेवर स्पर्श करतो? प्रश्न 33, सहारा वाळवंट एकूण किती देशाच्या सीमेला स्पर्श करतो? उत्तर आहे 11 देश. प्रश्न 34, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी तालुके आहेत? प्रश्न 34, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी तालुके आहेत? उत्तर आहे धुळे. प्रश्न 35, शिखाचे पवित्र स्थळ सुवर्ण मंदिर हे कोणत्या शहरात आहे? प्रश्न 35, शिखाचे पवित्र स्थळ सुवर्ण मंदिर हे कोणत्या शहरात आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो अमृतसर.
प्रश्न 36, कोणत्या राज्याने स्वामी विवेकानंद युवा शक्ती योजना सुरू केली आहे? प्रश्न 36, कोणत्या राज्याने स्वामी विवेकानंद युवा शक्ती योजना सुरू केली आहे? उत्तर आहे कर्नाटक. प्रश्न 37, महाराष्ट्रातील जिल्हा परिषदांची संख्या किती आहे? प्रश्न 37, महाराष्ट्रातील जिल्हा परिषदांची संख्या किती आहे? उत्तर आहे 34. प्रश्न 38, पंचायत राजची शिफारस कोणत्या केंद्रीय समितीने केली? प्रश्न 38, पंचायत राजची शिफारस कोणत्या केंद्रीय समितीने केली? उत्तर आहे बलवंतराय मेहता. प्रश्न 39, भारतातील धवल क्रांतीचे जनक कोणाला म्हटले जाते? प्रश्न 39, भारतातील धवल क्रांतीचे जनक कोणाला म्हटले जाते? त्याचं उत्तर आहे मित्रांनो डॉक्टर वर्गीस कुरियन. प्रश्न 40, डॅश डॅश या जीवनसत्वामुळे त्वचा व डोळ्याचे आरोग्य चांगले राहते. प्रश्न 40, डॅश डॅश या जीवनसत्वामुळे त्वचा व डोळ्याचे आरोग्य चांगले राहते. उत्तर आहे जीवनसत्व अ. प्रश्न 41, कर्मयोगी या नावाने कोणत्या संतास ओळखली जात असते? प्रश्न 41, कर्मयोगी या नावाने कोणत्या संतास ओळखली जात असते? उत्तर आहे गाडगे महाराज. प्रश्न 42, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे असे खालीलपैकी कोणी म्हटले होते? प्रश्न 42, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे असे खालीलपैकी कोणी म्हटले होते? उत्तर आहे बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न 43, जगात रविवारची सुट्टी कोणत्या वर्षीपासून सुरू झाली? प्रश्न 43, जगात रविवारची सुट्टी कोणत्या वर्षापासून सुरू झाली? उत्तर आहे 1843. प्रश्न 44, संघराज्याच्या कार्यकारी मंडळामध्ये कोणाचा समावेश होतो? प्रश्न 44, संघराज्याच्या कार्यकारी मंडळामध्ये कोणाचा समावेश होतो? तर उत्तर आहे मित्रांनो वरील सर्व. 1 राष्ट्रपती, 2 मंत्रिमंडळ, 3 पंतप्रधान हे संघराज्याचे कार्यकारी मंडळामधले समावेश यांचा होतो. प्रश्न 45, समाजाचा त्रास पत्करून कोणती महिला मुलांना शिकवित होती? प्रश्न 45, समाजाचा त्रास पत्करून कोणती महिला मुलींना शिकवत होती? उत्तर आहे सावित्रीबाई फुले.
प्रश्न 46, उसाच्या रसात प्रामुख्याने खालीलपैकी कोणते जीवनसत्व असते? प्रश्न 46, उसाच्या रसात प्रामुख्याने खालीलपैकी कोणते जीवनसत्व असते? उत्तर आहे सी जीवनसत्व. प्रश्न 47, विधेयक मांडणे हा लोकसभेचा खालीलपैकी कोणता अधिकार आहे? प्रश्न 47, विधेयक मांडणे हा लोकसभेचा खालीलपैकी कोणता अधिकार आहे? उत्तर आहे विशेष. प्रश्न 48, सरकारच्या जमा खर्चाच्या धोरणाला डॅश असे म्हणतात. प्रश्न 48, सरकारच्या जमा खर्चाच्या धोरणाला डॅश डॅश असे म्हणतात. उत्तर आहे मित्रांनो धोरण राजकोषीय धोरण. प्रश्न 49, रामानुजन पुरस्कार 2023 खालीलपैकी कोणाला मिळालेला आहे? प्रश्न 49, रामानुजन पुरस्कार 2023 खालीलपैकी कोणाला मिळालेला आहे? उत्तर आहे नीता गुप्ता. प्रश्न 50, 5 वर्षाखालील मुलांना कोणत्या रंगाचे आधार कार्ड देतात? प्रश्न 50, 5 वर्षाखालील मुलांना कोणत्या रंगाचे आधार कार्ड देतात? उत्तर आहे निळे. प्रश्न 51, मानवी पेशीमध्ये गुणसूत्राची संख्या किती असते? प्रश्न 51, मानवी पेशीमध्ये गुणसूत्राची संख्या किती असते? उत्तर आहे 46.
बंद करू नको, ते चालू राहू दे.
हो. प्रश्न 52, महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून कोणाची नेमण झाली? प्रश्न 52, महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून कोणाची नेमण झाली आहे? उत्तर आहे मनुकुमार श्रीवास्तव. प्रश्न 53, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? प्रश्न 53, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? उत्तर आहे धनंजय चंद्रचूड. प्रश्न 54, मानवी हक्क दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? प्रश्न 54, मानवी हक्क दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? उत्तर आहे 10 डिसेंबर. प्रश्न 55, महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कुठे केली? प्रश्न 55, महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कुठे केली? उत्तर आहे पुणे. प्रश्न 56, भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? प्रश्न 56, भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? उत्तर आहे दादाभाई नौरोजी.
प्रश्न 57, खालीलपैकी सुधारक हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? प्रश्न 57, खालीलपैकी सुधारक हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? उत्तर आहे गोपाळ गणेश आगरकर. प्रश्न 58, खालीलपैकी वातावरण सर्वात खालचा स्तर कोणता? प्रश्न 58, खालीलपैकी वातावरणात सर्वात खालचा स्तर कोणता? उत्तर आहे तंबाबर. प्रश्न 59, सर्वात कमी नागरिक सॉरी प्रश्न 59, सर्वात कमी नागरी लोकसंख्येचे प्रमाण असणारे दुसऱ्या क्रमांकाचे राज्य कोणते? उत्तर आहे बिहार. प्रश्न 60वा, भारत कृषक समाजाची स्थापना कोणी केली? प्रश्न 60, भारत कृषक समाजाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख. प्रश्न 61, सूर्यमालेतील तांबडा ग्रह कोणता आहे? प्रश्न 61, सूर्यमालेतील तांबडा ग्रह कोणता आहे? उत्तर आहे मंगल. प्रश्न 62, महाराष्ट्रातील द्वितीय क्रमांकाचे उंच शिखर कोणते आहे? प्रश्न 62, महाराष्ट्रातील द्वितीय क्रमांकाचे उंच शिखर कोणते आहे? उत्तर आहे साल्हेर. प्रश्न 63, महाराष्ट्रातील दगडी कोळशाचा प्रामुख्याने कशासाठी वापर केला जातो? प्रश्न 63, महाराष्ट्रातील दगडी कोळशाचा प्रामुख्याने कशासाठी वापर केला जातो? उत्तर आहे औष्णिक विद्युत ऊर्जा. प्रश्न 64, महाराष्ट्रातील पहिला पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या ठिकाणी उभारण्यात आला? प्रश्न 64, महाराष्ट्रातील पहिला पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या ठिकाणी उभारण्यात आला आहे? उत्तर आहे जामसंडे, सिंधुदुर्ग. प्रश्न 65, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा संत्री उत्पादनात आघाडीवर आहे? प्रश्न 65, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा संत्री उत्पादनात आघाडीवर आहे? उत्तर आहे नागपूर. प्रश्न 66, नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असते? प्रश्न 66, नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असते? उत्तर आहे पंतप्रधान. प्रश्न 67, विदर्भातील थंड हवेचे ठिकाण कोणते आहे? प्रश्न 67, विदर्भातील थंड हवेचे ठिकाण कोणते आहे? उत्तर आहे चिखलदरा. प्रश्न 68, जगातील दुसऱ्या क्रमांकाचा मोठा खंड कोणता? प्रश्न 68, जगातील दुसऱ्या क्रमांकाचा मोठा खंड कोणता? उत्तर आहे आफ्रिका.
प्रश्न 70, खालीलपैकी भारताचे झिरो मैल कुठे आहे? प्रश्न 69, खालीलपैकी भारताचे झिरो मैल कुठे आहे? उत्तर आहे नागपूर. प्रश्न 70, तिरोडा औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्न 70, तिरोडा औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे गोंदिया. प्रश्न 71, खालीलपैकी भारत सर्वाधिक निर्यात कशाची करतो? प्रश्न 71, खालीलपैकी भारत सर्वाधिक निर्यात कशाची करतो? उत्तर आहे सॉफ्टवेअर सेवा. प्रश्न 72, भारताच्या कोणत्या दिशेला बंगालचा उपसागर आहे? प्रश्न 72, भारताच्या कोणत्या दिशेला बंगालचा उपसागर आहे? उत्तर आहे आग्नेय. प्रश्न 73, खालीलपैकी कोणते राज्य भारताचे पूर्व किनाऱ्यावर वसलेले नाही? प्रश्न 73, खालीलपैकी कोणते राज्य भारताच्या पूर्व किनाऱ्यावर वसलेले नाही? उत्तर आहे केरळ. प्रश्न 74, जंजिरा व कासा हे बेटे कोणत्या जिल्ह्याचा भाग आहे? प्रश्न 74, जंजिरा व कासा हे बेटे कोणत्या जिल्ह्याचा भाग आहे? उत्तर आहे रायगड. प्रश्न 75, खालीलपैकी महाराष्ट्राचा सर्वात नवीन जिल्हा कोणता? प्रश्न 75, खालीलपैकी महाराष्ट्राचा सर्वात नवीन जिल्हा कोणता आहे? उत्तर आहे पालघर. प्रश्न 76, अडाण धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्न 76, अडाण धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे वाशिम. प्रश्न 77, खालीलपैकी आग्रा हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? प्रश्न 77, खालीलपैकी आग्रा हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? उत्तर आहे यमुना. प्रश्न 78, डॅडॅस हे जगातील सर्वाधिक उंचीवरील पठार आहे. प्रश्न 78, डॅडॅस हे जगातील सर्वाधिक उंचीवरील पठार आहेत. उत्तर आहे तिबेटचे पठार. प्रश्न 79, खालीलपैकी कोणत्या नदीला कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायी असे म्हणतात? प्रश्न 79, खालीलपैकी कोणत्या नदीला कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायी असे म्हणतात? उत्तर आहे पंचगंगा. प्रश्न 80, रब्बी ज्वारी लागवडीचे सर्वाधिक क्षेत्र कोणत्या विभागात आहे? प्रश्न 80, रब्बी ज्वारी लागवडीचे सर्वाधिक क्षेत्र कोणत्या विभागात आहे? उत्तर आहे पुणे विभाग.
प्रश्न 81, खानदेशी कोणता जिल्हा सध्या लाल पट्ट्याचा भाग समजला जातो? प्रश्न 81, खानदेशी कोणता जिल्हा सध्या लाल पट्ट्याचा भाग समजला जातो? उत्तर आहे धुळे. प्रश्न 82, मांजरा पठार महाराष्ट्रातील कोणत्या भागात येते? प्रश्न 82, मांजरा पठार महाराष्ट्रातील कोणत्या भागात येते? उत्तर आहे मराठवाडा. प्रश्न 83, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी शिवाजी विद्यापीठ आहे? प्रश्न 83, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी शिवाजी विद्यापीठ आहे? उत्तर आहे कोल्हापूर. प्रश्न 84, पाणी साठवण्याच्या क्षमतेला महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण कोणते आहे? प्रश्न 84, पाणी साठवण्याच्या क्षमतेला महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण कोणते आहे? उत्तर आहे उजनी. प्रश्न 85, कोणत्या जिल्ह्यात तंबाखूचे पीक मोठ्या प्रमाणावर घेतले जाते? प्रश्न 85, कोणत्या जिल्ह्यात तंबाखूचे पीक मोठ्या प्रमाणावर घेतले जाते? उत्तर आहे कोल्हापूर. प्रश्न 86, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात खनिज संपत्ती विपुल आहे? प्रश्न 86, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात खनिज संपत्ती विपुल आहे? उत्तर आहे चंद्रपूर. प्रश्न 87, अजंठा येथील चित्रामध्ये प्रामुख्याने कशाची चित्रे आढळतात? प्रश्न 87, अजंठा येथील चित्रामध्ये प्रामुख्याने कशाची चित्रे आढळतात? उत्तर आहे जातक कथा. प्रश्न 88, जिल्हा न्यायालयात किती मुख्य न्यायाधीश असतात? प्रश्न 88, जिल्हा न्यायालयात किती मुख्य न्यायाधीश असतात? उत्तर आहे 1. प्रश्न 89, शेतकऱ्याचा आसूड या ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? प्रश्न 89, शेतकऱ्याचा आसूड या ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? उत्तर आहे महात्मा फुले. प्रश्न 90, रक्तातील लाल पेशीचे आयुष्य सरासरी किती दिवसाचे असते? प्रश्न 90, रक्तातील लाल पेशीचे आयुष्य सरासरी किती दिवसाचे असते? उत्तर आहे 120 दिवस. प्रश्न 91, भारताचे राष्ट्रीय गीत खालीलपैकी कोणते आहे? प्रश्न 91, भारताचे राष्ट्रीय गीत खालीलपैकी कोणते आहे? उत्तर आहे जनगणमन.
प्रश्न 92, बाबासाहेबांचा संविधान निर्मिती मागण्याचा मुख्य उद्देश कोणता होता? प्रश्न 92, बाबासाहेबांचा संविधान निर्मिती मागण्याचा मुख्य उद्देश कोणता होता? उत्तर आहे वरील सर्व. 1 आहे समाजक्रांती, 2 आहे जातीभेद नष्ट, 3 आहे अस्पृश्यता नष्ट. हे बाबासाहेबांचा संविधान निर्मिती मागण्याचा उद्देश होता. प्रश्न 93, कृष्णा नदीचे उगम स्थान कोठे स्थित आहे? प्रश्न 93, कृष्णा नदीचे उगमस्थान कोठे स्थित आहे? उत्तर आहे महाबळेश्वर.
यार थोडा वेळ बंद कर. क्वालिटी सेटिंग करून देतो तुला. काय कळना झालं सेटिंग.
राहू दे, राहू द्या, चालू द्या, कंटिन्यू. 700 किती हजार प्रश्न आहेत, कंप्लीट करून टाक. प्रश्न एकच वेळेस वाचू का मित्रांनो?
ते दिसना क्लिअर म्हणतात.
कमेंट करा. हां,
क्लिअर दिसत नाही म्हणतात.
क्लिअर दिसत नाही, सॉरी, नंतर करतो थोड्या वेळानं.